तर आपण या शिवनी भुसणी या ठिकाणी गावठाण जमिनीची जी मोजणी अडवलेली आहे किंवा मोजणी करण्यासाठी आलेल्याला मोजणी करू, करू दिली जात नाही. हा
त्या देवळाची बी घ्या. ती देव आहेत आपली पहिली
ही परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि हे बघू शकता की महारवाड्याच्या म्हणजे स्पष्ट महारवाडा हा शब्द हा पूर्वीचा शब्द जो परंपरेने किंवा म्हणजे अगोदरच्या जातीवाचक शब्दातून किंवा तिरस्कारातून हे शब्द पडलेले आहेत.
पूर्वजांचे देवस्थान,
आता महारवाड्याचं भीमनगर झालेलं आहे, परंतु रेकॉर्डला हे महारवाडा म्हणून असं मेन्शन आहे.
मारवाडा
आणि या महारवाड्याच्या ज्या खुणा आहेत पूर्वीच्या पार अगोदरच्या अगोदर असणारे हे
देवस्थान आहे. ए, तिकडे कॅमेरा लाव रे. तिकडे लाव कॅमेरा.
ज्याचं पूजन केलं जात होतं ते असे यांचे म्हणजे लक्ष्मी असेल किंवा काय असेल म्हणजे बुद्ध धर्म स्वीकारण्याच्या अगोदरचे.
लक्ष्मी मरई मसुबा आहे.
आणि नंतर या इथं समाधी आहे. इथं वडिलाचं नाव काय?
धोंडीबा रामा घोडके
धोंडीबा रामा घोडके धोंडीबा रामा घोडके यांची समाधी या ठिकाणी दिसत आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, हे इथं या ऊसाचं क्षेत्र या ठिकाणी आहे.
काढून टाकलेली आहे.
म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे, अतिक्रमण झालेलं आहे. म्हणजे दलितांच्या जागेवर, दलितांच्या जमिनीवर कुठेही अतिक्रमण करायचं आणि कोणच विचारणार नाही किंवा म्हणजे सगळ्या गोष्टी ही करायच्या, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. पाहू शकता हे तुम्ही असं.
ही जागा आहे आमची ही.
सर का साईड द्या.
कुठं आहे तिकडे आहे का?
हा या
हा, पुढं आहे पुढं. आणि ही बाबळीचं बघा, त्या तिथं लक्ष्मी आहे, त्या काही पेशाई आहे.
हा हो काही म्हणजे यांचे जे ज्या ठिकाणी म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम केले जात होते किंवा धार्मिक कार्य कार्यक्रम केले जात होते असं हे ठिकाण आहे.
देव होला सध्या आज ही नाही. हे काय
आणि आणि तुम्ही पाहू शकता, हद्द पाहू शकता, इकडे इकडे दाखवा कॅमेरा की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत.
साईड द्या हो.
म्हणजे ऊसाचं क्षेत्र आहे किंवा ऊसाची लागवड केली जात आहे, म्हणजे गावठाण जमिनीवर अतिक्रमण करून हे स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे. आणि या नागरिकांचं हे म्हणणं या ठिकाणी दिसून येत आहे. आ, कुठं आहे तिकडे समाधी आहे का?
तिथे समाधी आहे. हम्म.
तर या ठिकाणी या गावठाण जागेवर कशा पद्धतीने अतिक्रमण केलेलं आहे ही परिस्थिती या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. या तिकडे घ्या. कुठे होती? इकडे इकडे कॅमेरा इकडे घ्या. एक मिनिट. कुठे होती?
हा इथं होती का?
इथंच होती, इथंच होती.
हा हा या इकडे इकडे तुम्ही या इकडे इकडे बोला.
सगळं पाडून दाना दिल त्याने सर.
हा, काय काय झालेलं आहे?
इथं समान होती.
हा, समाधी होती.
इथं एक फोटा ठेवले ना माझ्या आज्याची.
कुणाची होती? आजीची, आजोबाची. म्हणजे इथं समाधी होती म्हणजे इथं तुमच्या रहिवाशाच्या किंवा समजा अगोदर तुम्ही इथं राहत होता याच्या खुणा मिटवण्याचंच काम या ठिकाणी केलेलं दिसत आहे.
हा, खात्याचा की पैसे घेऊ घेऊ बसाले तर.
हा ठीक आहे. आता कुठं आहे?
माझी तर इथंच आहे.
तिकडे काय आहे? तिकडे आहे का? एक मिनिट. म्हणजे गावठाण जागेवर किंवा इथल्या रहिवाशाच्या जागेवर हे कशा पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे या ठिकाणी दिसून येत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोजणी करायला आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना हाकलून लावण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की या लोकांवर Atrocity act नुसार किंवा चौकशी करून Atrocity act नुसार आणि शासकीय कामात अडथळा आला म्हणून गुन्हा दाखल होत आहे का नाही हीच उत्सुकता या ठिकाणी लागलेली आहे. तर आपण तानाजी नन्ना घोडके यांच्याशी आपण बोलणार आहोत या संदर्भात.
माझं नाव आहे तानाजी नाना घोडके. माझ्या आजोबाची समाधी ह्या ठिकाणी होती.
हम्म.
त्या समाधीचं विटंबना झालेली आहे, त्याचा जाप्ताही ठेवलेला नाही.
हा हा हा
मग त्याच्यावर अठराशे Atrocity act झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
नाही नाही नाही, जी विटंबना आहे त्या पद्धतीने चौकशी करून.
माझ्यावर अन्याय आहे, कारण माझा आजोबा मेल्याच्या नंतर सुद्धा त्याची विटंबना होते आहे, जिवंतपण तर होतेच होते, परंतु मेल्याच्या नंतर सुद्धा विटंबना माझ्या आजोबाची का करावी?
हा हा हम्म होतेच होतेच, वादच नाही.
गावगुंडाने माझ्या आजोबाची
का बरं काढली समाधी ह्यांनी?
हम्म
का बरं काढली?
विटंबना केलेली आहे आणि गावगुंड आहे,
कशा पाय ह्याच्या जाग्यात पुरलं होतो का आम्ही?
हा
गावगुंड आहे, गावगुंड.
का बरं ह्याच्या जाग्यात पुरलं होतो का आम्ही त्या पहिले?
ह्याची गोपनीय चौकशी एस पी साहेबांना करावी.
हा,
येस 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 येस
हा माणूस गावगुंड आहे
का ह्याच्या बापाची हो का
हा
का कोण आहे?
आजाची पजाची होती?
हम्म जमिनीवरल्या किंवा गावठाण जागेवर जे अतिक्रमण केलेलं आहे त्या संदर्भात येथील रहिवासी माता भगिनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करणार आहेत किंवा माहिती देणार आहेत. तर तुम्ही सांगा ह्या कशा पद्धतीने ही म्हणजे तुमची जमीन होती किंवा जागा होती हे कशा पद्धतीने तुम्ही सांगू शकता?
आमचे आम्हाला लेकरं चार
एक एक जण.
हा, इथं वस्ती
चार लेकर,
हा थांबा, बोलू नका, एक मिनिट.
होती आमची, महारवाडा होतो,
आम्हाला लेकरं चार चार झाल्या तर नदीचं पाणी आणून इथं पेलाव आम्ही.
हम्म
आणि आमच्या धोंडी बारामा घोडक्याची इथं समान होती, ती भुई बरोबर केलंय.
हम्म हम्म
हा, आमचे देव बघा, लक्ष्मी हाय, मसुबा हाय, मर्याय हाय, समजा बघा तुम्ही.
हम्म
हा, आम्ही राहिलेली आहोत इथं.
इथं राहिलेली हा इथं केले देव.
हे अतिक्रमण नेमकं कोण केलं म्हणता तुम्ही?
हे अं, गावगुंडानं
गावगुंडाने केले.
म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे त्या तुम्ही वारंवार म्हणजे हे केलं नाही का? म्हणजे या संदर्भात
केला केला
या संदर्भात म्हणजे शासन असेल, प्रशासन असेल यांच्याकडे काही तक्रारी केली आहेत का?
बारा वर्ष झालं.
हा हा
घर होता तर घर बरबाद केला, शेत जमिनी बरबाद जमिनीबद्दल माझं वय साठ वर्ष आहे.
बोला काय तुम्हाला मुलावर गुन्हा दाखल झाला म्हणून हा विनाकारण.
मी इथं जन्मले आली हा, मी इथं
या या
बोला हो, सांगा त्यांना.
एकनाथ गुंडा कांबळ्याची लेख हा मी.
हा हा
माझं घर पूर्ण होत तर ती माझं घर पूर्ण शाप करून ऊस लावल्यात गाव गुंडाने.
म्हणजे या ठिकाणी तुमचे घर होते, तुमचा आधिवास होता किंवा इथं पूर्वी इथं सगळ्याच गोष्टी होत होत्या, परंतु इथल्या म्हणजे प्रस्थापितांनी आपल्या दडपशाहीचा, आपल्या दमनकारी शक्तीचा वापर करून या ठिकाणी काय केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे.
चार माणसाची कारवाई केली त्याच्यात झाला ना अतिक्रमण केले.
तर सरपंच साहेब, सर तुम्ही जरा सविस्तर सांगता का या प्रकरणाबद्दल काय काय म्हणजे एक मिनिट इकडे. तर तुम्ही जे म्हणजे त्या ठिकाणी वक्तव्य केलं की आम्ही आमचा ताबा आहे किंवा नाही आहे, बरोबर आहे का?
हा,
आणि सगळ्या तुमच्या पाऊल खुणा असतील किंवा इथल्या जी खुणा आहेत सगळ्या ह्या मातीमधल्या ह्या स्पष्ट दिसत आहेत,
ताबा होता, माती होती,
हो
बरोबर आहे का?
धोंडे होते,
हो.
परंतु इतर लोकांनी इथं
बर्बाद केले आहे नेऊन तिकडे.
काय कब्जा करायची गरज नाही, बरोबर आहे का?
ताबा होता पूर्ण घर होत,
आणि तुम्ही म्हणल्यासारखं रेकॉर्डला कुठलीच गोष्ट नसताना फक्त दडपशाही हे चालू आहे, तर या संदर्भात तुम्हाला तुमचं काय म्हणणं?
गावगुंडानं तीनशे सहा गट नंबरची जमीन महारवाड्याची लगत असल्यामुळं त्या गावगुंडानं तीनशे सहाच्या गावगुंडानं महारवाड्याची जमीन जी आहे त्याच्यावर ताबा घेतलेला आहे आणि त्याच्यावर उपभोग घेत आहे.
हा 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 हम्म हम्म तर
हा
माती होती, धोंडे होते, सांगा.
तीनशे सहा गट, एक मिनिट, तीनशे सहा गट क्रमांक जो आहे तो मोजल्यानंतर जर समजा ती जर मोजल्यानंतर त्यांची त्यांची सेपरेट जमीन निघेल का?
हा निघाल ना, बारा एकर जमीन आहे ना, तीनशे सहा गट नंबर मध्ये आज बारा एकर जमीन आहे.
हा, असं आहे का? हा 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 म्हणजे ह्या अशा पद्धतीने अवैध आहे.
हा.
तर ओमप्रकाश वाल्मिकी यांनी म्हणल्यासारखं खेत खलिहान शहर सगळं गली मोहल्ला सर्व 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 काय इथल्या प्रस्थापित लोकांचंच आहे आणि इथल्या दलितांचं, इथल्या वंचित बांधवांना अशा पद्धतीने आज म्हणजे आधुनिक जग सुरू आहे किंवा आधुनिकते म्हणजे यंत्रणा सुरू आहे, परंतु आजही इथल्या वंचित बांधवाला किंवा इथल्या दलितांना, इथल्या आंबेडकरवादी माणसांना घरासाठी, इथल्या मूलभूत गरजेसाठी सामना करावा लागत आहे. हीच या ठिकाणी आपल्या देशाची शोकांतिका या ठिकाणी दिसून येत आहे. तर.